Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मौलाना अबुल कलाम आझाद हायस्कूल व ज्युनियर कॉलेज फैजपूर येथे विज्ञान शाखेचे शंभर टक्के व कला शाखेचे ब्याण्णव पॉईंट ब्याण्णव टक्के निकाल. अब्ज ए अदम एज्युकेशन सोसायटी संचलित मौलाना अबुल कलाम आझाद हायस्कूल व ज्युनियर कॉलेज फैजपूरचा विज्ञान शाखेचा शंभर टक्के निकाल व कला शाखेचा ब्याण्णव पॉईंट ब्याण्णव टक्के निकाल लागला असून विज्ञान शाखेत फतेमा जोहरा सय्यद आसिम अली एक्क्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के गुण मिळवून प्रथम येण्याची मानकरी ठरली, तर सय्यद आम्हारा मुसर्रत अली एक्क्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के गुण प्राप्त करून द्वितीय क्रमांकावर आली. तसेच शेख मोहम्मद जैद फराज अहमद व शहरीन जफर खान यांनी एक्क्याऐंशी पॉईंट सहासष्ट टक्के गुण प्राप्त करून तृतीय क्रमांकावर आले. तसेच कला शाखेत अल्मिजा बी शेख इरफान अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के गुण प्राप्त करून प्रथम आली, तर मारिया परवीन मलिक आसिफ सत्याहत्तर पॉईंट सतरा टक्के गुण प्राप्त करून द्वितीय आली आणि शेख उज्जैफ शेख सलीम पंच्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण प्राप्त करून तृतीय क्रमांकावर आला. परीक्षेत यश प्राप्त करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे संस्था अध्यक्ष श्री R Q Shaikh sir, chairman Iqbal inspector, सचिव अमित जनाब, डायरेक्टर फजायत खान साहब, अब्दुल्ला शेख, डॉक्टर अब्दुल जलील अबुल कैस भाई, संस्थेचे सर्व पदाधिकारी व सदस्य, तसेच प्राचार्य अब्दुल रहीम सर, माजी प्रभारी प्राचार्य युसुफ सर व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले व उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी जाकीर खान, जावे रावेर.
सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.